नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये 9 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला दोन्ही सामने अतिशय रोमांचक, ड्रामा आणि थ्रिलरने भरलेले पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय रोमांचक, ड्रामा आणि थ्रिलरने भरलेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बंगाल वॉरियर्स संघाने दबंग दिल्ली संघावर 37-36 असा अवघ्या एका गुणाने विजय मिळवला. बंगाल वॉरियर्स संघाकडून देवांग दलाल 12 red point, Ashish Malik 5 tackle point, Himanshu Narwal 6 red point, Manjeet 4 tackle point यांनी चांगली खेळी करत बंगाल वॉरियर्स संघाला विजय मिळवून दिला. तर दबंग दिल्ली केसी संघाकडून नीरज नरवाल 6 रेड पॉईंट, अजिंक्य पवार 6 रेड पॉईंट, फजल अत्राचली 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये बंगाल वॉरियर्स संघाचा हिमांशू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. अतिशय थरारक झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर गुजरात जायंट संघाने UP योद्धा संघावर 41-39 असा अवघ्या 2 गुणांनी विजय मिळवला. गुजरात जायंट संघाकडून HS Rakesh 20 red point, Lucky Sharma 4 tackle point, Ankit Dahiya 1 red आणि 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर UP योद्धा संघाकडून गुमान सिंग 14 रेड पॉईंट, भवानी राजपूत 6 रेड पॉईंट, हितेश कादियान 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये गुजरात जायंट संघाचा अंकित दहिया हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच दबंग दिल्ली केसी संघाचा अनुराग कुमार हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.